होतात. shree swami samrth. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या samrth Darshan या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. यंदाची mahashivratri आहे पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वार आहे रविवार. हा जो दिवस आहे ह्या दिवसाच्या बऱ्याच पौराणिक गोष्टी आहेत, पण मेन जे शिवपुराणामध्ये सांगितलेली गोष्ट अशी आहे, ब्रह्मदेव आणि भगवान विष्णू यांनी ठरवलं की आता पृथ्वीवर भगवान शंकरांची ओळख करून द्यायची. तर त्यांनी mahashivratri हा दिवस भगवान शंकरांना प्रकट करण्यासाठी निवडला. म्हणजेच mahashivratri हा भगवान शंकरांचा जन्मदिवस आहे असं म्हणायला सुद्धा काही हरकत नाही. बघा, mahashivratri निमित्त भगवान शंकरांच्या बऱ्याच सेवा आपल्याला करता येतात. त्यातलीच सेवा म्हणजे शिवलीलामृत या ग्रंथाचं parayn करणं. तर शिवलीलामृत या ग्रंथाचे parayn कसे करायचे आहे, तर कोणी कोणी करू शकतं, किती parayn आपण केले पाहिजे, किती दिवसामध्ये आपल्याला parayn करायचे आहेत, हे parayn करताना आपल्याला कोणत्या नियमांचं आणि अटींचं पालन करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. भगवान शंकर हे असे देव आहेत की जरी तुम्ही त्यांना एक जरी हाक मारली तर ते अगदी तुमच्या हाकेला धावून येतील, इतके प्रेमळ आणि दयाळू असे आपले भगवान शंकर आहेत. आणि मेन म्हणजे बघा, आपले जे गुरु आहेत, आपले shree swami samrth आहेत, तर त्यांना भगवान शंकरांची सेवा ही अत्यंत प्रिय आहे. अगदी मृत्यूच्या दारातून बाहेर काढण्याची ताकद या शिवलीलामृत या ग्रंथामध्ये आहे. शिवलीलामृत या ग्रंथाचे तुम्ही parayn केलं तर तुम्हाला ऐश्वर्य, सौभाग्य, तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतील. तुम्ही कोणत्या कोर्ट कचेरीमध्ये अडकलेला असाल तर त्यातून तुमची सुटका होईल. तुमच्या नवरा बायकोमध्ये भांडणं होत असतील, कटकटी होत असतील आणि तुम्ही या ग्रंथाचं parayn केलं तर तुमच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होईल. त्याचबरोबर भयंकरातला भयंकर आजार झालेला आहे त्या व्यक्तीच्या कुटुंबातील व्यक्तींनी महाशिवलीलामृत या ग्रंथाचं पठण केलं तर त्यांचा आजार सुद्धा बरा होतो. त्याचबरोबर तुमची लग्न जमत नसतील, मनासारखा जोडीदार मिळत नसेल तर तुमचा मनासारखा जोडीदार सुद्धा तुम्हाला मिळेल. इतकी ताकद या शिवलीलामृत या ग्रंथामध्ये आहे. म्हणजेच काय, अशक्य अशा वाटणाऱ्या गोष्टी सुद्धा शक्य करण्याची ताकद या महाशिवलीलामृत ग्रंथामध्ये आहे. mahashivratri या दिवशी भगवान शंकरांचं तत्व असतं ते तर हजार पटीने जागृत असणार आहे. त्यामुळे या काळामध्ये नक्कीच त्यांची सेवा ही केलीच पाहिजे. सर्वात मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या पूजेच्या सामग्रीमध्ये आपण पूजा करताना काही गोष्टी असल्या नसल्या तरी चालतील, इकडे तिकडे थोडंफार चालेल, पण मेन काय आहे तर मेन आहे तुमची श्रद्धा, तुमचा विश्वास, तुमचा भाव. तुम्ही किती श्रद्धेने ती सेवा करता किती विश्वास ठेवून ती सेवा करतात याला अत्यंत महत्त्व आहे. आपला देव हा भक्तीचा भुकेला आहे, त्यामुळे त्यांना फक्त आपली मनातून भक्ती लागते. कोणतीही सेवा अगदी मनापासून आपण केली, विश्वास ठेवून केली तर त्याचं फळ आपल्याला नक्कीच भेटतं. मध्ये नंदी पक्ष सुद्धा असतो. नंदी पक्ष म्हणजे पंधरवाडा असतो. तर पंधरा दिवस भगवान शंकरांचे तत्व हे हजार पटीने जागृत असतं. पंधरा दिवसांच्या काळामध्ये भरपूर प्रमाणात तुम्ही भगवान शंकरांची सेवा करू शकता. हा शिवलीलामृत या ग्रंथाचं parayn करायचं आहे. या ग्रंथामध्ये एकूण चौदा मेन अध्याय आहेत. म्हणजे जेव्हा मेन ग्रंथ काढला गेला तेव्हा चौदा अध्याय यामध्ये होते आणि त्याच्यानंतर आता पंधरावा अध्याय यामध्ये जोडला गेलेला आहे. म्हणजेच पंधरा अध्यायांचा हा ग्रंथ आहे. तुम्हाला शक्य असेल की रोज एक parayn रोज एक parayn तुम्हाला करणं शक्य असेल तर तुम्ही सात दिवसामध्ये सात parayn करू शकतात. किंवा बघा, तुम्हाला महाशिवलीलामृत या ग्रंथाचा एक parayn करायचा आहे, एका दिवसामध्ये तुम्हाला एक parayn करायचं आहे. mahashivratri हा जो दिवस आहे या दिवशी तुम्ही एक दिवस एक दिवसीय parayn करू शकता. त्यासाठी सकाळी लवकर उठायचं आणि parayn करण्यासाठी आपल्याला बसायचं आहे. बघा, पंधरा अध्याय आहेत. तुम्हाला शक्यतो आपल्याला एक बैठकीमध्ये या याचं parayn केलं जातं. समजा कोणाला गुडघ्यांचा प्रॉब्लेम आहे, कोणाला एक कंटिन्यू एका ठिकाणी बसता येत नाही, पाठ दुखते दुखते कंबर दुखते असा प्रॉब्लेम होतो, तर त्यांनी काय करायचं, तर त्यांनी अर्धे अध्याय वाचायचे. सात अध्याय तुम्ही वाचा, थोडं थोडीशी विश्रांती तुम्ही घेऊ शकतात आणि त्यानंतर तुम्ही लगेच सात पुढचे सात अध्याय वाचू शकतात. किंवा तुम्ही सकाळी सात अध्याय वाचताय आणि संध्याकाळी प्रदोष काळामध्ये सात अध्याय वाचले तरी चालेल. तुमच्या पद्धतीने एक दिवसामध्ये तुमचं एक parayn कंप्लीट होतं. तुम्ही हे mahashivratri या दिवशी सुद्धा करू शकतात किंवा तुम्हाला दिवसामध्ये म्हणजे आठ तारखेपासून अगदी बावीस तारखेपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा सुद्धा तुम्ही करू शकतात. म्हणजे आता महाशिवरात्रीला जरी तुमची करण्याची इच्छा असेल बऱ्याच जणांची, पण तुम्हाला तुमचे पिरियड्स वगैरे चालू असतील तर तुम्हाला करता येणार नाही, तर अशा वेळेस तुम्ही दुसरा दिवस निवडू शकता. आता सात दिवसांचं parayn करायचं आहे, एक parayn सात दिवसांमध्ये करायचं आहे, हे सुद्धा करू शकतात तुम्ही. किंवा सात दिवसामध्ये सात parayn आपण करू शकतो, म्हणजे रोज एक parayn आपल्याला करता येतात. आणि समजा तुम्हाला सात दिवसामध्ये एक parayn करायचं आहे तर या ग्रंथातील रोज दोन अध्याय आपल्याला वाचायचे आहेत. त्या अगोदर बघा, शिवलीलामृत या ग्रंथाचं parayn करायचं आहे तर तुमच्या घराजवळ, तुमच्या गावामध्ये भगवान शंकरांचं जिथे मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्ही नारळ, खडीसाखर, अगरबत्ती घेऊन जाऊ शकतात आणि तिथे नारळ ठेवून आपल्याला भगवान शंकरांना तुमचं नाव सांगायचं, गोत्र सांगायचं आणि तुम्ही कोणत्या इच्छेसाठी हे parayn करणार आहात ते सांगायचं. आणि तुम्ही हे किती एक दिवसीय parayn करताय, सात दिवसीय parayn करताय, तीन दिवसीय करताय, पाच दिवसीय करताय, ते parayn मी करणार आहे आणि माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे पार पाडून घ्या, अशी भगवान शंकरांना आपल्याला विनंती करायची आहे. आणि नारळ तिथेच ठेवून आपल्याला घरी यायचं आहे. सुरू करणार आहे त्याच्या आदल्या दिवशी करू शकतात किंवा त्याच दिवशी केला तरी चालेल. ज्यांना शक्य नाही त्यांनी घरा घरातल्याच आपल्या भगवान शंकरांजवळ आपल्याला प्रार्थना करायची आहे, आपल्याला संकल्प करायचा आहे. त्या पारायणासाठी पूजा मांडणी करण्याची गरज आहे का? तर पूजा मांडणी करण्याची काहीही गरज नाही. आपल्याला देवघरासमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्याला आपलं parayn करण्यासाठी बसायचं आहे. आता आपण एक दिवसीय parayn बघितलं, सात दिवसीय बघितलं. आता पाच दिवसीय parayn म्हणजे आपल्याला पाच दिवसामध्ये एक parayn करता येतात. पाच दिवसामध्ये एक parayn म्हणजे आपल्याला रोज बघा तीन तीन अध्याय आपण वाचले तर आपले पाच दिवसामध्ये आपला एक एक parayn आपलं कंप्लीट होतं. त्यानंतर येतं बघा तीन दिवसामध्ये एक parayn करणं. तर तीन दिवसामध्ये म्हणजे mahashivratri रविवारी म्हणजे पंधरा तारखेला, तर शुक्रवार, शनिवार, रविवार असे दिवस तुम्ही निवडू शकतात. म्हणजे आपली जी सांगता आहे तर ती सांगता आपली महाशिवरात्रीला येईल अशा पद्धतीने तुम्ही parayn करू शकतात जर तुम्हाला शक्य असेल तर. समजा ते शक्य नाही, काही प्रॉब्लेम्स आहेत, पिरियड्स आहेत, काही संसारिक अडचणी आहेत, तसं शक्य नाही आपल्याला, तरी काही हरकत नाही. मी अगोदरच सांगितलं की पूर्ण पंधरवाड्यामध्ये तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा जरी parayn केलं तरी चालेल. कोणते दिवस निवडायचे हे तुम्ही ठरवा. अशा पद्धतीने आपले एक दिवसीय, तीन, पाच, सात दिवसीय parayn करता येतात. तुम्ही काही अध्याय वाचताय पारायणातले, त्याच्यानंतर आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्यामध्ये आपल्याला खडीसाखर ठेवा, तुम्ही दूध भात ठेवा, दूध भात दही ठेवा, दूध भात दही ठेवा, भात दूध साखर ठेवा. पांढऱ्या रंगाचे पदार्थ असतात, असे पदार्थ आपल्याला नैवेद्यासाठी ठेवायचे आहेत. शक्यतो बघा आपल्याला जमत असेल तुम्हाला तर पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करा आपण जेव्हा पारायणाला बसणार आहोत त्यावेळेस. आणि आपलं parayn पूर्ण होईपर्यंत दिवा हा विझला नाही पाहिजे. त्यानंतर आपल्याला आरती सुद्धा करायची आहे महादेवांची. तर डायरेक्ट महादेवांची आरती आपल्याला करायची नाही, अगोदर गणपती बाप्पांची करायची आणि त्यानंतर महादेवांची आरती आपल्याला करायची आहे. जे दिवस करता येतात सातही दिवस सेम तसंच करायचं, पाच दिवस करता येतं पाचही दिवस सेम तसंच करायचं आहे. सांगतेचा दिवस मोस्टली mahashivratri ठेवण्याचा प्रयत्न करा. तर या दिवशी नैवेद्य दाखवणार आहोत, तर नैवेद्य भात वगैरे आता चालणार नाही. तर नैवेद्य दाखवताना आपल्याला म्हणजे अगदी तुम्ही दही दही साखर ठेवू शकता, दूध साखर ठेवू शकता किंवा अगदी खडी साखर तुम्ही ठेवलात तरी चालेल. सांगता करताना जमलं तर कोरडा शिदा असतो तो तुम्ही ब्राह्मणांना देऊ शकतात किंवा जे अत्यंत गरजू लोक आहेत अशा व्यक्तींना आपण देऊ शकतो. तर किंवा बघा एखादं जोडपं तुम्हाला भेटलं तर जोडप्याला तुम्ही घरी बोलवून त्यांना फराळ वगैरे त्यांना खायला देऊ शकतो. किंवा अगदी चहा पाणी तुम्ही फळं तुम्ही जरी त्यांना खायला दिली तरी चालेल.
parayn काळामध्ये उपवास करण्याची सुद्धा काही गरज नाही, फक्त महाशिवरात्रीचा जो उपवास आहे तो एक दिवस आपल्याला करायचा आहे. प्रदोष काळ हा भगवान शंकरांची सेवा करण्यासाठी शुभ मानला जातो, अतिशय शुभ मानला जातो. प्रदोष काळ म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झालं तर संध्याकाळच्या दिवे लागण्याची वेळ. तर या काळामध्ये तुम्हाला जमत असेल सेवा करणे तर तुम्ही करू शकतात, नाही जमत तर सकाळी करा किंवा दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा या ग्रंथाचं parayn करा. हा ग्रंथ वाचताना हातात घेऊन वाचायचा नाही. ग्रंथ ठेवण्यासाठी पाट घ्या, चौरंग्या घ्या किंवा जे व्यासपीठ असतं ग्रंथ ठेवण्यासाठी तो घ्यायचा आहे, त्याच्यावर ठेवून आपल्याला याचं पठण करायचं आहे. पठण मनातल्या मनात करायचं नाही. ग्रंथाचं वाचन करताना आम्ही आपल्या कानांना ऐकू येईल अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. कल्पयुक्त सेवा करतोय त्यामुळे काही नियम आणि अटींचं सुद्धा आपल्याला पालन करावं लागेल. जसं बघा, पहिला नियम आहे कडकडीत मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. ब्रह्मचर्याचं पालन आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर परान्न वर्ज्य आहे आणि आपलं आचरण सुद्धा शुद्ध असायला हवं. तसंच कांदा लसूण सुद्धा वर्ज्य आपल्याला करायचा आहे. म्हणजे आपण ज्या भाज्या खाणार आहोत तर त्या कांदा लसूण विरहित बनव बनवा. आपला ग्रंथ वाचून होतो त्यावेळेस तो बंद करून जिथे आपण आपली जागा आहे ग्रंथाची तिथे बंद करून आपल्याला ठेवायचा आहे. म्हणजे असं गुरुचरित्रामध्ये जसं असतं की ग्रंथ हलवायचा वगैरे नाही, असं असा नियम, कडक नियम याच्यामध्ये नाही. तर समजा तुम्हाला पूर्ण शिवलीलामृत या ग्रंथाचं parayn करणं जमलं नाही तर काय करायचं, तर mahashivratri या दिवशी बघा कमीत कमी आपल्याला जो अकरावा अध्याय आहे तर या ग्रंथ या अध्यायाचं आपल्याला पठण करायचं आहे. अकरावा अध्याय याचं छोटंसं सेपरेट पुस्तक भेटतं, तो तो सुद्धा तुम्ही वाचू शकतात किंवा जो तुमचा मेन ग्रंथ आहे शिवलीलामृत मोठा ग्रंथ आहे त्यातला सुद्धा तुम्ही अकराव्या अध्यायाचं पठण करू शकतात. तर बघा, जो अकरावा अध्याय आहे याला रुद्राध्याय असं म्हटलं जातं. भगवान शंकरांना रुद्र आणि भस्म हे अतिशय प्रिय आहे. तर तुम्ही तुमच्याकडे रुद्र असेल तर ते रुद्र धारण करून सुद्धा तुम्ही या ग्रंथाचं पठण करू शकतात. भस्म लावून आपल्याला पठण करायचं आहे. समजा तुम्हाला अकरावा अध्यायाचं सुद्धा पठण करणं झालं नाही तर जो शिवलीलामृत ग्रंथ आहे या ग्रंथाच्या पाठीमागच्या साईडला ज्या बेचाळीस ओवी आहेत तर त्या बेचाळीस ओवीचं तर नक्कीच पठण करा. तर असे बरेच सारे ऑप्शन आहेत, तर तुम्हाला जे जो काही ऑप्शन जमेल, जी काही सेवा तुम्हाला करणं जमेल ती सेवा नक्कीच करा. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत म्हणत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, हर हर महादेव. धन्यवाद.